आता आपण पाहूयात electric hand drill machine. Electric hand drill machine हे एक अतिशय उपयुक्त विद्युत यंत्र असून याच्या साहाय्याने जॉबवर छिद्र पाडण्याचे काम केले जाते. हे साधारणतः 2 ते 6, 6 ते 12, 12 ते 50 mm या साईजमध्ये उपलब्ध असतात. यांची विद्युत क्षमता साधारणतः 350 ते 1000 वॅट असते. याचा उपयोग धातू, लाकूड तसेच सिमेंट कॉन्क्रीट यावर विशिष्ट प्रकारचे ड्रिल बीट वापरून छिद्र पाडण्यासाठी केला जातो. Hitachi, Bosch, Black and Decker, Wolf, KPT, Hilti इत्यादी कंपनीच्या मशीन्स बाजारात उपलब्ध आहेत. साधारणतः याची किंमत 1,500 ते 10,000 रुपयापर्यंत असते. इलेक्ट्रिक हँड ड्रिल मशीनचे प्रमुख घटक. यातील पहिला आहे बॉडी. इलेक्ट्रिक हँड ड्रिल मशीनची बॉडी वजनाने हलकी असावी म्हणून ॲल्युमिनियम अलॉयपासून बनवलेली असते. विद्युत सुरक्षितता व किंमत हे मुद्दे लक्षात घेता काही उत्पादक इलेक्ट्रिक हँड ड्रिल मशीनची बॉडी हार्ड फायबर किंवा टफन PVCपासून देखील बनवितात. बॉडी ही मोल्डेड पद्धतीने दोन भागात बनवलेली असून मशीनचे सुटे भाग बसवण्यासाठी योग्य आकाराच्या खाचा केलेल्या असतात. सुटे भाग बसविल्यानंतर बॉडीचे दोन्ही भाग स्क्रूच्या साहाय्याने बसविले जातात. ड्रिल मशीनच्या आतील सर्व भागांना संरक्षण देण्यासाठी बॉडीचा उपयोग होतो. पुढील भाग आहे स्विच. स्विच हा ट्रिगर टाईप किंवा प्रेस टाईप असून ड्रिल मशीनच्या हँडलवर बसवलेला असतो. ड्रिल मशीनमध्ये स्विच लॉक करण्यासाठी यांत्रिक यंत्रणेचा उपयोग केलेला असतो. त्यामुळे स्विच पूर्णपणे बटनाने दाब न देता ड्रिल मशीन चालू राहते. मुख्यतः मोटरचा सप्लाय चालू किंवा बंद करण्याचे कार्य स्विच करतो. पुढील भाग आहे मोटर. इलेक्ट्रिक हँड ड्रिल मशीनमध्ये मोटर ही लोड देऊन सुरू होत असल्यामुळे तेथे उच्च स्टार्टिंग टॉर्कची आवश्यकता असते. त्यामुळे इलेक्ट्रिक हँड ड्रिल मशीनमध्ये युनिव्हर्सल मोटरचा वापर करतात. मशीनच्या चकच्या क्षमतेनुसार योग्य वॅटेजची मोटर निवडली जाते. यांची विद्युत क्षमता साधारणतः 350 ते 1000 वॅट असते. पुढील भाग आहे गिअर यंत्रणा. युनिव्हर्सल मोटर ही उच्च गती असलेली मोटर आहे. मोटरच्या गतीने ड्रिल मशीन फिरणे धोकादायक व अयोग्य आहे. त्यामुळे रिडक्शन पद्धतीची गिअर यंत्रणा वापरली जाते.
गिअर यंत्रणेचा वापर करून चकची गती कमी केली जाते व टॉर्क वाढवला जातो. चक व मोटरचा शाफ्ट यांच्यामध्ये ही यंत्रणा बसवलेली असते. चक. ड्रिल बीट बसवण्याकरता गिअर शाफ्टवर चक बसवलेला असतो. चकला तीन जबडे असतात, म्हणून त्यास थ्री जॉ चक असे म्हणतात. चक कीच्या साहाय्याने जॉ उघडबंद करता येतो. चकच्या साईजवरून ड्रिल मशीनची क्षमता निश्चित होते. ड्रिल बीट. प्रत्यक्ष ड्रिलिंगचे कार्य करणाऱ्या घटकाला ड्रिल बीट असे म्हणतात. हे मुख्यतः हाय कार्बन स्टीलपासून बनवलेले असतात. अधिक कठीण पृष्ठभागासाठी टंगस्टन कार्बाईड बीटचा वापर केला जातो. याची साईज मिलीमीटरमध्ये दर्शवली जाते. बीटचे wooden bit, metal bit, concrete bit इत्यादी प्रकार आहेत. Supply cord. Drill मशीनला सप्लाय देण्यासाठी 2 मीटर लांबीची 3 core 3 pin supply cord जोडलेली असते. चक की अडकवण्यासाठी सप्लाय कॉर्डवर चक की होल्डर असतो. इलेक्ट्रिक हँडड्रिल मशीनची रचना. इलेक्ट्रिक हँडड्रिल मशीनमध्ये युनिव्हर्सल मोटर आडवी बसवली जाते. मोटरच्या शाफ्टवर कूलिंग फॅन बसवलेला असतो. तसेच शाफ्टच्या पुढील भागात गिअर यंत्रणा जोडलेली असते. या गिअर यंत्रणेला चक जोडलेला असतो. ही गिअर यंत्रणा मोटर शाफ्टबरोबर फिरते. गिअर शाफ्टवर ड्रिल चक फिट केलेले असते. त्यामध्ये बीट बसविले जाते. ही सर्व रचना बॉडीला असलेल्या खाचेमध्ये व्यवस्थित बसवून त्यावर बॉडीचा दुसरा भाग स्क्रूच्या साहाय्याने घट्ट बसविला जातो. मागील बाजूस असलेल्या हँडलमध्ये स्विच असेंब्ली बसवलेली असते. तसेच सप्लाय कॉर्ड जोडलेली असते. कार्य. ड्रिल मशीनचा सप्लाय चालू करून स्विच प्रेस केल्यावर युनिव्हर्सल मोटर सुरू होते. गिअर यंत्रणेमुळे मोटरची गती कमी करून चकला मिळते. चकमध्ये बसवलेले ड्रिल बीट हलकासा दाब देऊन पृष्ठभागावर टेकविले असता छिद्र पडणे सुरू होते. ड्रिल बीटच्या विशिष्ट रचनेमुळे बीटने कापले जाणारे मटेरियल वरील बाजूस फेकले जाते व बीट पुढे सरकत राहते. अशा प्रकारे ड्रिल मशीनचे कार्य चालते. मशीनचा स्विच दाबून ठेवायचा नसल्यास लॉक नॉब प्रेस करून मशीन चालू ठेवता येते.